नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज एक मी छोटीशी बॅग दाखवणार आहे. टू इन वन बॅग म्हणू शकता तुम्ही. यामध्ये तुम्ही मोबाईलही ठेवू शकता आणि पैसेही ठेवू शकता. अशी बॅग दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. इथं मी हा अस्तर घेतला आहे. हा राईस बॅगचा नाही, थोडा सॉफ्ट आहे. शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे मी. अशी शॉपिंग बॅग होती सॉफ्टमध्ये. आणि हा ब्लाऊज पीस, हे असे तीन भाग घेतले आहेत बघा मी. तुम्ही कॅनव्हासचाही वापर करू शकता. या प्रकारे ठेवून घेऊन यावरती शिलाई मारून घ्यायचं. हे आता पूर्ण शिवून घ्यायचं शिलाई मशीनवरती. या प्रकारे मी शिवून घेतलं आहे बघा. अस्तर, लायनर आणि अस्तर आणि इथं शॉपिंग बॅगचा आणि वरती मी इथं ब्लाऊज पीसचा वापर केला आहे. त्याची मापे सांगते. हे असं साडेसात इंच आहे आणि हे असं अकरा इंच आहे.
आता ते असं फोल्ड करून घ्यायचं बघा. त्यावरती आपण पॉकेट जोडणार आहे, त्यासाठी हा असा कपडा कट करून घ्यायचा आणि त्याला अस्तरही घ्यायचा. इथं मी शॉपिंग बॅगचा वापर केला नाही, अस्तर आणि कापड एवढंच घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. हा असा माझ्याकडं ब्लाऊज पीस होता, त्याचा वापर करत आहे मी. अशी एक शिलाई मारून घ्यायची त्यावरती, म्हणजे तो अस्तर त्याला जॉईन करून घ्यायचा. ही शिलाई वरती दिसू नये म्हणून मी अस्तरच्या साईडने एक शिलाई मारून घेत आहे, बघू शकता तुम्ही, फोल्ड करण्यासाठी या प्रकारे. नाहीतर तुम्ही त्या साईडला पायपिंगही करू शकता. हे असं शिवून घ्यायचं तुम्ही एक साईडला. आता याचा सेंटर पॉइंट काढून घ्यायचा आहे कपड्याचा, ह्याच्यावरती जोडायचा आहे तो. हा असा ठेवून थोडासा एक इंच, अर्धा इंच, एक पण नाही, एक अर्धा इंच खाली जागा सोडून ते असं जोडून घ्यायचं बघा. म्हणजे इकडं एका साईडला मोबाईल पाऊच बनवण्यासाठी. आता ते जोडायचं कसं बघा, या कपड्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. तुम्ही चॉकनं तिथं मार्कही करू शकता आणि तर त्याच्यावरती सेंटरला असं जोडून घ्यायचं. एका साईडला थोडासा अर्धा इंच गॅप सोडून, म्हणजे सागा सोडून वरच्या साईडला. एकदम सोपी आहे. मी ब्लाऊज शिवला होता, त्याच्यामधला हा थोडासा कपडा उरला होता, त्यापासूनही पर्स तयार करत आहे. पहा, ही अशी फोल्ड करून घ्यायची आणि एक्स्ट्रा असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि बघू शकता या प्रकारे तयार झाली. त्यावरती आता सिलाई मारून घ्यायची एका साईडला. तुम्ही बघू शकता त्या साईडला मी सिलाई मारून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ सर्व कसे वाटतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक शेअर करा. या प्रकारे शिवून घेतलं आहे बघा. एक्स्ट्रा असेल तर कपडा तो तुम्ही कट करून घ्या. बघू शकता तुम्ही, हे असं मोबाईल ठेवायला पाउच तयार झालेला आहे. एकाच बॅगेमध्ये दोन भाग करून शिवू शकतो बघा या प्रकारे. आता अशी झीप घ्यायची आणि झीप तुम्ही कुठल्या साईडला लावायचं ते बघा. उलटी सरळ बघून झीप जोडा, कारण झीप जोडते वेळी खूप कन्फ्यूज होतं. की अशी एक शिलाई मारून घेतली, त्यावरती टॉप शिलाई पण मारून घ्यायची. ज्या आपल्याकडे घरात अवेलेबल असतात वस्तू त्यांचाच वापर केलेला आहे मी इथं. म्हणजे ब्लाऊज पीससुद्धा माझ्याकडं मी शिवला होता ब्लाऊज, त्याच्यामधून कपडा उरला होता, त्याचा इथं वापर केलेला आहे. आणि चैनसुद्धा मी एका जुन्या पर्सचीच होती, ती मी वापरत नव्हती, म्हणजे जुनी झाली होती, तिचा घेत तिची घेतली आहे चैन झीप. आता हे असा एक कपडा घ्यायचा बघा. आता त्याची मी मापे सांगते. इथं मी शॉपिंग बॅगचा वापर केला आहे, त्याच्या आतमध्ये साडेचार इंच असा कपडा घेतला आहे मी आणि हा असा कपडा बघू शकता तुम्ही साडेपाच इंच घेतला आहे. या प्रकारे अस्तर, शॉपिंग बॅग आणि मेन फॅब्रिक. तुम्ही ज्या साईडला पॉकेट लावलाय त्याच्या दुसऱ्या साईडला हे असं मेजरमेंट घेऊ शकता बघा, त्या मापाने घ्यायचं.
तुम्ही इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता, त्या साईडला मी पॉकेट केला आहे आणि या साईडला मी तो कपडा असा ठेवून बघत आहे. म्हणजे जेवढे आपण पर्सचा एका बाजूचा तो भाग आहे त्याच मापानं तो कपडा घ्यायचा आणि असे चारी बाजूने शिवून घेऊन मग मी क्रॉसमध्ये कट करून घेतला या प्रकारे आणि परतून पण घ्यायचा तो. त्यावरती टॉप सिलाई मारून घेतली मी. आता ते जोडायचं कसं बघा, पॉकेटच्या दुसऱ्या साईडला, आता इथं पॉकेट आहे त्याच्या या बाजूला सोडून घ्यायचं ते असं या साईडला ठेवून घेऊन मग एक शिलाई मारून घ्यायची. आता मी इथं शिवून घेतला आहे, बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे दिसू शकतंय बघा. त्यामध्ये आता झीपमध्ये रनर अडकून घेऊया. आता यानंतर बॅग परतून घ्यायची आणि मी याच कपड्याचा भाग घेतला होता दुसरा आणि एक थोडीशी नॉट तयार करून घेतली होती, बघू शकता तुम्ही. तुम्ही याला लॉंग पर्स हँड पण लावू शकता. मी असं छोटासा लावला आहे, बघू शकता तुम्ही. तिथं आतमध्ये ठेवून एका साईडला जोडून घ्यायचं ती, म्हणजे परतल्यानंतर ती बाहेर येते म्हणून. ही अशी सरळ ठेवून घ्यायची आणि दोन्ही साईडनं बॅगेला शिलाई मारून घ्यायची. बॅग तयार आहे, पाहू शकता तुम्ही. आतल्या बाजूने तर दुसरा कपड्याचा वापर करून पायपिंग हे करू शकता. आता ती बॅग परतून घेते बघा, तयार आहे, पाहू शकता. एका साईडला झीप तयार झाली आहे, एका साईडला पॉकेट. आता त्याला बटनसुद्धा मी लावून घेतला आहे. या प्रकारे बॅग तयार आहे. तुम्ही याचा वापर टू इन करू शकता. एका साईडला असे पैसे वगैरे ठेवू शकता, एका साईडला मोबाईल. टू इन बॅग म्हणू शकता या बॅगला किंवा पर्स म्हणू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघू शकता छोटीशी हँड पाऊच म्हणू शकता तुम्ही, छान तयार झाले. हातामध्ये धरायला सुद्धा मी थोडासा असा त्याच कपड्याचा वापर करून लावला आहे, बघू शकता. या प्रकारे तुम्ही घरी नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.